नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज 1 फेब्रुवारी 2025 रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आज आपण व्हिडिओ शूट करता आलो आहोत. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला मित्रांनो. बैलांच्या काय किमती त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शूट पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. वडावडा तिकडे समजा. बघा मित्रांनो, ढवळ्या बांड्या कलरमधले काळे बांडे समजा देवणी गोळे मोठ्या मापाचे आहेत. इटला गिटला तयारीला बघून घ्या. दाताला काय आहे? दोन दोन आहेत का? दोन दोन आहेत का?
हॅलो.
किमतीला काय म्हणाले याचे?
असे 2.10.
2.10 सांगायले. कामाला ह्याला लावून द्यायची खात्री पूर्ण,
कामाला लावून द्यायची. हो, खात्री पूर्ण खात्री.
सगळी खात्री. तर बघा मित्रांनो, 2.10 सांगायले. ती वटण्याचे का बाय?
हा, ते
बरं बरं.
मोबाईल नंबर घ्या.
नाव सांगा तुमचं.
रामराव किसन जाधव, तिवठाणा तांडा.
हा, मोबाईल ना
मोबाईल नंबर 7387607098.
व्यवहारात होते ना काही कमी जास्त?
हो, होते ना.
सौद्याला बसले होते ना कमी का? मारे झुले गेले काय नाही असला वाटा.
सगळं 12 बजे आपलं.
बरं. तर बघा मित्रांनो, 12 बट्टे त्यांचे राहिले, पूर्ण खात्री, मोठ्या मापामध्ये जोड आहे, 4.5 फूट हाईट आहे.
पूर्ण खात्री.
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, पिवळा कलर, पायाला गेले एकदम निर्मळ आहेत. कुठले सोय आहे? राणी सावरगावचे आहेत का? बरं. दाताला काय झाले हो?
सहा.
दोन्ही सास आहेत. काय म्हणाले याची?
2.20.
2.20. तर बघा मित्रांनो, राणी सावरगावचे दाताला 6-6 झाले, 2,20,000 रुपये किंमत सांगायची. सारखा मोठ्या मापाचा जोड आहे, पिवळा कलर, खांद्याला अंगाला बांगडी शिंगाचे, खांद्याला अंगाला सारखे आहेत. एक नंबर असा सारखा जोड आहे. सांगा 21 सांगायले, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते काय कमी रे? 2.20 सांगायले, 2.20. नाव काय मामा तुमचं?
वसंत ज्ञाना दोन.
नंबर काय तुमचा? हां, तर 6-6 मध्ये मित्रांनो, राणी सावरगावची दाताला 6-6, किमतीला 2,20,000 सांगायले. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काही कमी रमी होते.
किती होईल? 2.20. 2.20.
राम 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 राम.
हे नंबर आहे का? तर बघा मित्रांनो, याचा नंबर आहे 9146143749. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, मोठ्या मापामध्ये या. सहा सहा झालेले दाताला, व्यवहारात आले ठीक होतील काय कमी जास्त. तर बघा मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये गोरे. कुठले सोयरे?
म्हणजे का
गुंजेगावचे का? बरं, काय दाताला?
दाताला आदत आहे.
आधी दोन्ही पण?
हो.
बरं, काय सांगायला याचे?
याची 1.35.
1.30, 1.35.
1.35. हा.
बरं बरं बरं. कामाला यायला चांगले आहेत ना?
कामाला लावून
लावून द्यायचे.
175.
मारत गिरत नाहीत ना स्वरूप?
काहीच नाही, सगळी पूर्ण गॅरंटी.
आपलं नाव काय?
विलास संभाजी मुळे.
नंबर काय आहे तुमचा?
74 98 32 81 03.
74 98 32 81 03.
दोन्ही 1.35 हो.
मसल्याचे आहेत का? काय येतो दाताला?
दाताला ते आलं ते 6.
एक सहा आणि एक आले का? काय किंमत काय सांगेल याची?
1.20.
1,20,000 सांगेल काय? कामाला यायला चांगले चालतात ना? मारत गिरत नाही?
काहीच नाही.
काहीच नाही ना?
बाईला नाही काय केलं.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
आता बावतुरी मध्ये माणसाला उभंच करायला मसळून बावतून गेलो समजा.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
केशव सोपान शिंदे.
नंबर काय?
84 59 97 47 43.
हां, बरं बरं. व्यवहारात होते ना कमी जास्त गिऱ्हाईक आल्यावर? तुमचीच आहे ते?
हा, आपली.
सहा सहा झाले का?
हा, दातात
किमतीला काय म्हणाले?
किंमत 1.80.
हां, 1.80 सांगितलं. कामाला गिमाला ह्याला पूर्ण खात्री?
कामाला उभा राहून लावून. हा, पूर्ण खात्री मारण्याचे कामाला.
बरं, ते बी जोड आपलंच आहे का?
हा, ते आणि भाई.
नाव नंबर काय आहे तुमचा?
सुधाकर मिशी.
नंबर?
9370853014.
बरं. बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये एक जोड आहे.
ठीक आहे. ह्याच्यानंतर बरं असतं का? लय बरं आहे. गोंबर पायाला फार.
याची दाताला काय येतोय?
4-6.
4 6 आहेत का? किमतीला काय म्हणाल याची? 140. तर बघा मित्रांनो, हरणा कलर आहे, दाताला 4 दात 6 दात आहेत, 140 किंमत सांगायली तर. गाव गाव आपलं?
हक्केवाडी.
हा,
बाबूराव लक्ष्मण हक्के, राणा हक्केवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
हक्केवाडी, जिल्हा परभणी. नंबर तुमचा?
93 25 80 40 20.
93 25 80 40 20. हे एकच जोड आहे का?
हे एक आहेत माझे.
गोरे काय आहे दाताला?
गोरे दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? काय नाही बरं, काय सांगेल याची?
गोरे एक पाच सांगा.
1.5 सांग. कामाला चाललेली का?
हा, चाललेले.
बरं.
सांगा तर म्हणाला घटंग्र मसनेरवाडी काही लांब नाही.
मागतील की अजून काय मागावं आता तुम्ही सांगायचं नाही तर फक्त किंमत दाखवली आम्हाला. असलं कशाला सांगायला खटकन सांगा, खटकन सांगा.
राम राम दाजी, कसे दाजी दाताले?
राम राम. आता चर्चा.
दोन्ही चार चार आहेत का? काय म्हणाले पाहिजे?
त्यांची 1.55.
1.55 सांगेल का? कामाला घेऊन मला सांगितलं का?
कामाला लावून द्या.
बरं. तर बघा मित्रांनो, 1.55 सांगितले, दाताला चार चार दात आहेत. किती आणले तू दाजी आज?
4-5 आणले.
5 आणले, एक सिंगल दोन जोड्या.
हा.
कामाला घेऊन सगळे चांगले आहेत ना? काय मारणार गिरणार काही नाही ना?
सगळी गॅरंटी.
हे सिंगल आहे का?
ते सिंगल आहे.
हे काय आहे दाताला?
ते दाताला 4 जात.
4. याची काय म्हणाले?
त्याची 60,000.
आणि पलीकडल्या जोडीचे?
त्याची 1.75.
1.75. दाती काय आहेत ते?
ते 6-6.
6 6 आहेत. तर बघा मित्रांनो, हे 4 दात आहे आणि हे 6 6 दात आहेत. 1.75 सांगायचे. जांभळ्या कलर मधले. कोणत्या गावचे तू? नंबर काय तुमचा? तर बघा मित्रांनो, एक नंबर असे गोरे आजचे बाजारातील. एक आदत, एक दोन दात.
काय दाम आहे त्याची? 2.30 म्हणजे कोणता दोन आहे?
2 4 2 हे
हे दोन आहे, हे चार आहे, हे दोन आहे.
चार आहे, लहान दिसायचे.
4
काय किंमत काय सांगायची?
170.
1.70. हे बघा मित्रांनो, 1.70 सांगायले. साळापुरी ब्रह्मपुरीचे इथे दोन दात चार दात मध्ये अलीकडला चार पलीकडला दोन आहे. कामाला मला चालते तर चांगले चालते ना, मारत गिरत नाही ना काय?
हा, मारित नाही काय नाही.
आडी केलेत ना दोन्ही?
हो.
साळा ब्रह्मपुरी का?
शाळा
नाव काय तुमचं?
श्रीकांत रामराव राठोड.
नंबर तुमचा?
74 98 92 99 74.
74 98 92 99 4.
31.
काय चार चार का सहा सहा?
2 2.
दोन दोन आहेत का? बरं बरं. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव खडी.
खडी. कुठे ती?
चाटुरी.
चाटुरी बोरगाव पशी. हां. काय कामाला गिमाला दोन्ही दोन दोन आहेत.
हा, लावलेले. हो, दोन दोन.
नाव काय सर तुमचं?
नामदेव भगवान वाघमोडे.
नंबर तुमचा?
90 21 90 87 23.
हां. मारत गिरत नाहीत ना?
मारत नाही.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी.
ठीक. कापशी काय दाताला? दोन्ही दोन दोन आहेत. कामाला गिमाला धरले का बाय? किमतीला काय म्हणाल यायचे?
125.
1.25. मारत गिरत काय नाही ना? हे बी आपलेच आहेत का? यायचे काय म्हणाले?
95.
95. आदत मजेत ना? आपलं गाव कोणतं आहे?
800.
कापशी. नंबर काय तुमचा?
92 56 43 94.
व्यवहारात होते ना बाया कमी जास्त? ठीक.
कुठले सोयरो?
मानगिरवाडी.
मानगीरवाडी. कुठे येते?
पालमपशी.
पालमपशी. आदत आहेत पण दोन्ही बी?
दोनदा. हो.
दोन्ही दोन दोन झाले. बरं, काय म्हणेल मामा ह्याची?
1.60.
1,60,000. कामाला ह्याला
आम्हाला बघायची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. तर बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये तर 1,60,000 सांगायले. दोन दोन दाती गोरे आहेत.
हा,
कामाला गिमाला चांगली आहेत ना?
सगळे खात्री मारण्याची सगळी, धुऱ्या धुऱ्या सगळी गॅरंटी.
खात्री मारण्याची गिरण्याची सगळी सगळी गॅरंटी. तर बघा मित्रांनो, पूर्ण खात्री राहील. नाव काय मामा तुमचं?
बालाजी सुरनर.
बालाजी सुरनर. नंबर काय आहे तुमचा?
9552 922965.
9552 922965. व्यवहारात होते ना मामा कमी जास्त?
हो, होईल की.
बर. तर बघा मित्रांनो, दोन दोन दातामधले एकदम फुल तयारीवरचा, अंगाला दंडाला गिंडाला सारखा जोड आहे. 1,60,000 म्हणाले. एकदम आकर्षक असा जोड आहे बाजारातील आज. लाल कंधारमध्ये दोन्ही पण. मालकाचा नाव नंबर देतो, जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा. काय आहे दाताला?
मुलाखत घ्या, सांगा.
चार.
चार चार आहेत का दोन्ही बी?
दोन्ही 4-4 वाटलंच तर बघा.
काय किंमत काय सांगायले?
1.40.
1.40 सांगायले का?
हा.
गुंजेगावचे का?
गुंजेगाव.
बर बर.
अरे हॅलो,
तर बघा मित्रांनो, 1.40 सांगायले तर गुंजेगावचे. दाताला चार चार दात आहेत.
बांधली होती तिथे का? जमून द्यायचे बघा.
फिरा व्हिडिओ करून.
हे बी तुमचंच आहे का?
हो, ते बी आमचंच आहे.
हे काय आहे दाताला?
हे आदत आहे, दाताला दात लावलं नाही अजून.
आदत आहे.
धरले का आम्हाला?
हा, कामाला धरले अवताला चालले.
काय सांगायला याचे?
याचे 55,000 सांगायला.
चाललेलं आहे अवताला.
55,000 सांगितले का? तर बघा मित्रांनो, हे वानेर आहे इथं आणि हे तोंडाला काळा, अंगाला ढवळा, थोडे टिपके. 55,000 सांगितले. नाव काय तुमचं?
माझं नाव गणपत कदम.
हा, नंबर?
9604487527.
तुमचं नाव काय बाबा?
रावसाहेब मोठे, गुंजेगाव.
बर बर. कामाला ह्याला चांगलीत ना बाबा हे?
कामाला अवताला लावून
हा, कामाला गॅरंटी.
गॅरंटी ना?
हा.
जमून द्यायची अजून आपल्याला.
बर बर. व्यवहारात आल्यावर जमून द्यायचे.
हो.
ठीक.